सांगितलं की एकंदरीतच आता सगळ्यांनी महाराष्ट्राचं वातावरण खराब होईल अशा प्रकारचं वक्तव्य कुणीच करू नये. महाराष्ट्राने नेहमी सुसंस्कृतपणा जपलेला आहे, तो आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेला आहे. ती आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. कुणी अरे म्हटलं की दुसऱ्यांनी कारे म्हणायचं, ह्याच्यातून तुम्ही पण पत्रकार मित्र तेच प्रश्न विचारत बसतात. वास्तविक इतर अनेक महत्त्वाचे प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत आणि मी नेहमी हे जे काही वाचाळवीर काही काही बडबडत असतात, आज जर कुणी कुणाच्याबद्दल चुकीचं बोललं तर ते समाजाला पण अजिबात आवडत नाही. समाज पण शांत बसून ह्याची नोंद घेत असतो आणि म्हणून एकंदरीतच सर्वांनीच कुठल्याही बाबतीमध्ये काम करत असताना प्रत्येकाला संविधानाने आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे संविधानाच्या माध्यमातून, परंतु त्या अधिकाराचा वापर करत असताना कुणाची मन दुखवणार नाही. आपल्या मनामध्ये जो काही न्याय कुणाला द्यायचा आहे तो न्याय कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून कसा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे असं माझं
दादा,
दादा, नंदुरबार
स्पष्ट मत आहे.
ईडीच्या कारवाई.
जिल्ह्यामध्ये 3000 शेतकऱ्यांनी पपई आणि केळीचा विमा काढला होता, तो शासनाच्या याच्यात नव्हता. नुकसान झाल्यावरही त्या शेतकऱ्यांनी पैसे भरूनही त्यांना अजूनही मदत मिळालेली नाही.
ही आपण मला माहिती दिलेली आहे. मी उद्याच्याला सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. परवा दिवशी पण मी असंच कुठं बाहेर दौऱ्यावर आहे. मी सोमवारी कदाचित मुख्यमंत्री महोदय कॅबिनेट घेणार आहे. त्यावेळेस कृषी विभागाची ज्यावेळेस आम्हाला संपूर्ण पीक पाणीचा माहिती देतात. डिकले इथं कोण डिकले, तू जवळ थांबत चल.
डिकले साहेब, डिकले साहेब,
ह्या भागामध्ये ह्यांचा अशी तक्रार आहे, 3000 शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे, फळ उत्पादक शेतकऱ्यांना पपई आणि केळी ह्याच्याबद्दलचे नंदुरबार जिल्ह्यातले मिळाले नाहीत.
फळ उत्पादक शेतकऱ्यांना.
म्हणजे मी ते इथं मी त्याच्याबद्दलची माहिती घेतो आणि कशा प्रकारे मदत करता येईल, मार्ग काढता येईल हा अवश्य आम्ही विचार करू.
दादा, ईडी मार्फत होणाऱ्या कारवायांमुळे भाजपाला येणाऱ्या काळामध्ये नुकसान होईल असं राज ठाकरे म्हणाले.
मी आपल्याला सांगू का, ह्या ज्या कारवाया आहेत त्या आज चाललेल्या नाही आहेत. जर कुणाच्याबद्दल काही वेगळ्या प्रकारची माहिती आली, काही सोर्समधनं त्यांना माहिती मिळाली तर आपल्या महाराष्ट्रामध्ये CIDला, पोलीस खात्याला, अँटी करप्शन ब्युरोला, EOWला या वेगवेगळ्या आपल्या चौकशी करणाऱ्या ज्या संस्था आहेत पोलिसांशी संबंधित, त्यांना चौकशी करण्याचा अधिकार आहे. GSTला पण त्यांच्याकडे काही माहिती आली तर बाबा ह्यांनी GST भरला की नाही.